मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने भंते महेंद्र बोधी यांनी पाली भाषेतून आशीर्वाद रूपाने शुभेच्छा दिल्या, ज्याचा अर्थ असा आहे की बुद्धाच्या, धम्माच्या आणि संघाच्या बलाने तुमचं कल्याण हो, तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुमचे सर्व संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत, तुम्हाला दीर्घायुष्य, आरोग्य, सर्व संपत्तीचा त्याचप्रमाणे निर्वाण समृद्धी प्राप्त हो.
आणि आज आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देत असताना प्रथमतः त्यांना खूप चांगलं आरोग्य लाभो, उदंड असं आयुष्य लाभो, यश, बल, सुख, शांती आणि पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो असं आपल्या सर्वांकडून अनंत कोटीच्या अनंत शुभेच्छा, अनंत कोटीच्या अनंत मंगलकामना व्यक्त करतो. साहेब, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you. तर पुन्हा एकदा खूप खूप सारं आपलं अभिनंदन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या वतीनं आम्ही तुम्हाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. कायम साहेब आम्ही तुमच्या बरोबरच आहोत आणि बरोबरच राहणार अशा या शुभेच्छा देतो. आशीर्वाद पर पाली भाषा आहे, सर्वांनी हात जोडायचा आहे. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. इच्छितं पतितं तुय्यं खिप्पमेव समिञ्जतु. सब्बे पुरेन्तु चित्त संकप्पा चन्दो पन्नारसो यथा. आयुरारोग्य संपत्ती सग्ग संपत्तिमेवेच ततो निब्बाण संपत्ती इमिना ते समिञ्जतु. साधु साधु साधु. आमदार साहेबाकडून भिक्षूंना चीवरदान, आर्थिक दान होते, त्याही दानाचा स्वीकार करतोय. दानं ददन्तु सद्धाय सीलं रक्खन्तु सब्बदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतांगता. सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकाणच्च यं बलं अरहन्तानच तेजेन रक्खं वन्दामि सब्बेसो. आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुय्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु शासनं चिरं रक्खन्तु देसनं चिरं रक्खन्तु त्वं परन्ति. साधु साधु साधु.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.